मंडळी, मी माधुरी पाटील माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. आज मी शेतावर आले. आमचे भाऊ आत्ता साफसफाई करतात. आळवं खणायची आहेत आम्हाला आज. गवत भरपूर आहे. पहिला साफ करून घेतात गवत आणि नंतर मग ती आळवं काढून घेतो आम्ही. आता गवत काढून झालं, एकच आहे आलवर, पण बघूया आता किती मिळतात त्याच्यावर आळवं ती.
अशी गोळा करा बस.
गोळा करते, पण खराब बघा किती झाली त्याच्यामध्ये.
तुला काय करायचं लागलं ते आपलं.
बुरशी पकडले. बघूया आता किती निघतात त्याच्यातून. मला नाही वाटत चांगले मिळतील, बहुतेक खराब झालेत. असं कसं भाऊ झालं?
काय समजा ना.
उलट झाडाच्या इथे काढली ती उलट चांगली निघाली. ती काढत तर घ्या, काय निघतील ते निघतील, पाव अर्धा किलो.
काढलं तर पाहिजे आता.
सगळी आळवं खराब झालीत. हे बघा, अशी बुरशी पकडले. कुठे कुठे मिळाली तर, बाकी सगळी खराब झाली. ते बघा, अशी बुरशी पकडले त्याला. त्यात काय मिळाली तर एक हात, 1-1.5 किलो मिळाली तर.
दिसतं लागलं.
पूर्ण इथपर्यंत आहे, पण त्याच्यातून काही भेटेल काय सांगू शकत नाही. कणकं तरी बघितली पाहिजे काढून, ती तरी चांगली निघतात काय.
ठीक आहे, ते पण निघतं.
हा, बघूया आता. हे का आलवं तर गेल्यात जमा आहेत, काहीच नाही मिळाले, सगळं नुकसान झालं माझं. बघा, ही आळवं मिळालीत, ह्याच्यामध्ये बरीच आता खराब निघणार आहेत. तर इथे थोडीशी मिळतील असं मला वाटते. बघूया आता. ही एवढी भाऊंनी उकळून ठेवलेली आहेत, म्हणजे त्या आलवरीवरून उखळलीत. आता त्याच्यातून मी काढते निवडून, नंतर मग ही साफ करून घेईल आलवं. म्हणजे खूप नुकसान झालं. जिथे मला 10-15 किलो मिळतील असं वाटलेलं, तिथे काहीच नाही मिळाले, एकदम थोडी मिळालीत. जेमतेम म्हणजे 2 ते 3 किलो मिळाली तर ठीक आहे. चला आता लावलेली तेवढी मिळाली तरी ते पुढल्या वर्षीला लावायला तरी मिळतील. खायला नाही, निदान लावायला मिळाली तरी चांगली. पण ही आलवं जर आपण उकडून खाल्ली ना तर आपल्या पायांसाठी, सांध्यांसाठी चांगले असतात. त्याच्यातून आपल्याला चांगला कॅल्शियम मिळतो, त्यात चिवटपणा असतो, त्याने आपल्याला मजबूती मिळते पायांना. त्यासाठी ही आळवं खायची असतात आणि उपवासाला खाल्लेली तर सगळ्यात उत्तम. आणि
कणकं कशी खणायची बघा, अशी कणकं काढायची हो. हे बघा, हे टोपलात बघा घेतला, किती कणकं निघाली.
आता तो भरायचा आहे.
एवढा कणकाचा टोपला भरायचा आहे. हा.
हे बघा,
हम्म.
उन्हाच्या मुळे जास्त काही ते हे नाही दिसत.
ते उन्हात ते सजता. आता ऊन आहे त्याला काय करणार आपण?
कणका कशी माती ते बघा, कणका ते बघा अशी मोठी होतात हो कणका.
ह्याला कणका म्हणतात. आपण जरा आलवा लवकरच काढायला पाहिजे होती ना.
आलवा कणका ठेवली असेल चालत असतं, पण आलवा काढला पाहिजे. कणका बरोबर आहेत काढण्याचा टायमिंग.
हां, कसे बरोबर कोरडे झाले सगळे सुकले ना पाने.
अशी कणकं व्हायला पाहिजे हो, अशी खणायची मग बरोबर निघतात. हे बघा कणका अशी खणायची, ते लावायची. कणकं लावली की मग त्याच्यामध्ये सेंद्रिय खत टाकायचा, तयार खत. <coughs> अर्धे उंदीर मामाने पण खाल्लेत, कारण त्यांना पण पाहिजे ना.
त्यांना पाहिजे किती पण. हा बघा, <laughs> मामांना नको,
मग सगळं तुम्हाला भेटेल कुठं वा, तुम्ही सगळे खाशील ना, मग त्यांना नको, <coughs> त्यांना पण खायला पाहिजे.
त्यांना पण पाहिजे थोडी थोडी, त्यांना पण द्यायला पाहिजे.
आता या रविवारी हालत खणून टाकू हे आणि मोकला करू हिसाब खणण्या बिनण्याचा. अजून माणसं घ्यायला पाहिजे, गवत काढायला पाहिजे. झाडं आहेत टोटल, झाडं एकूण टोटल मालाची ह्या मालावर टोटल 1200 झाडं आहेत टोटल. 2 बोरिंगचा पाणी पुरत नाही आम्हाला. नदीचा पाणी यंदा धरण बांधला ना तिकडे नवीन गाववाले, त्याच्यामुळं धरणाचं पाणीच नाही राहत. <coughs> सर्व सुक्का टाक पडलाय. <coughs> पाय धुवायला पाणी नाही ह्या टायमिंगला, नंतर पाणी कुठं नाही.
खोकला आलाय.
<coughs> खोकला लागला.
लागला खोकला लागला म्हाताऱ्याला. हे बघा, ही अशी कणकं निघतात.
काय करणार, इलाज नाही आता, तुझं वय झाल्यानंतर. हे बघा कणका, हे ते टोपला भरून कणका निघाली. एक टोपला निघाला, हा दुसरा टोपला तयार आहे बघा. अजून 4 टोपले निघतील, त्याच्यामध्ये काय टेन्शनच नाही.
<laughs> आता विकायला कुठं जाणार?
हां, विकायला जाणार आहे कोंडवीला, पहिला कोंडवीच्या गावात, नंतर जांभूशीच्या गावात, नंतर मग पाबलच्या गावात. पाबलच्या गावात नाही जाणार, कारण पाबलच्या गावात कशी माहिती आहे काय, फुकट मागतील, त्याच्यामुळं पाबलच्या गावात नाही नेणार.
बघा मामांनी खायला सुरुवात केली.
खातील म्हणजे त्यांचा पण पाहिजे का नको, तुम्ही सगळे खाशी तर जमत.
त्यांना नको, सगळं आपणच खाऊन कसं जमेल?
चला
बघा कणकं काढली. हे पूर्ण उखळलीत भाऊ का हळद आहे?
पुढं हलत आहे, हलत आहे ते राहू.
पुढे हळद आहे ना? एवढी मिळाली तर लागला. कारंदे भेटलेत काय थोडे तरी?
हो, 2 टोपले भेटले ना.
<laughs> बघा हे अशी अशी असतात कणकं, तिथून काढायला लागतात.
तरी झाले असतील ना 10-15 किलो?
हो, 20 किलो झाले.
करंदे पुढे आहेत काय काय खराब झालेत?
खराब झालं करंद पण. करंद पण कणकांसारखं झालं.
झालेत का अलवांसारखं झालेत?
आणि हलवा.
मामा, कुठं चाललाच?
कणकाने भारी काम केलं.
हलवं बघा, ही हलवं अशी फुकट गेलीत आमची. लावलेली, मला वाटलं मिळतील चांगल्यापैकी. खूप खूप हे बघा, अशी बुरशी आले त्याला, खराब झालेत. करंदे पण मिळाले नाही. हे बघा, कुजलेत करंदे, पूर्ण खराब झालेत. बघा, मातीतच कुजलेत. ह्या वर्षी करंदे खायला नाही, कणकं मिळालीत, आलवं नाही तर ह्या हळदीचे आहेत. सर आता बघूया हळदीला किती हळद मिळते. नेक्स्ट व्हिडिओमध्ये हळद. कणकं आणि ही आलवं आता ह्याच्यातून ही साफ करून घ्यायला लागतील. चांगली चांगली आहेत ते काढायची, बाकी खराब आहे ते टाकून द्यायला लागतील. बुरशी पकडले, ती जर लवकर काढली असती मी एक महिना आधी तर चांगली तरी मिळाली असती. काही खराब झालीत, हे बघा बुरशी पकडले बघा. काही चांगली आहेत, काही खराब आहेत. तुरीला फुलं आलीत, बऱ्यापैकी आहेत फुलं लागलीत. फवारणी करायला हवं. ह्या साईडला पण तूरच आहे, ही पूर्ण अशी तूर आहे तिथपर्यंत. इकडे पण तूर आहे. हे बघा, फुलं लागून शेंगा पण लागल्यात त्याला, शेंगा पकडल्यात. हे बघा, ऊन चांगलाच लागतोय. ही वेलचीची झाडं, ह्याला फुलं लागलीत पण वेलची नाही पकडली. फुलं लागलीत वेलचीला. ह्या नारळी इकडे मी मातीमध्ये पुरून ठेवलेले नारळ. बघा, नारळी एवढ्या मोठ्या झाल्यात. आता झेंडूचा भर संपलेला आहे. आता ती झाडं काढून टाकून साफसफाई लागायला लागेल.